नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, सूर्योदय सूर्यास्त हे दोन्ही वेळचे नजारे आपण बघतो. खरं तर प्रत्येक दिवशी याचं रूप वेगळं असतं आणि आपणही अगदी नव्याने हे सगळं अनुभवत असतो. कधी फोटोत क्लिक करून ठेवतो, तर कधी मनात, तर कधी नजरेत साठवून ठेवतो. श्रोते हो, आकाशाचं सुद्धा असंच आहे. आपण बघतो, नजरेत साठवून ठेवतो, कधी फोटोत क्लिक सुद्धा करून ठेवतो. पण आकाशात निरीक्षण करण्यासारख्या खूप गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीतच नसतात किंवा चुकीच्या असतात किंवा ऐकीव माहीत असतात. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आकाश निरीक्षण कसं करावं याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय सुहास गुर्जर यांना. चला त्यांच्याशीच गप्पा मारूया आणि जाणून घेऊया आकाश निरीक्षण याविषयी. सर नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आत्ताच मी असं म्हटलं की आपण जेव्हा गोष्टी काही बघतो, जसं की सूर्योदय सूर्यास्त म्हटलं किंवा एकंदरच बघतो, सोडून देतो किंवा फोटोत क्लिक करतो, त्याविषयी अधिक जाणून घेण्याचा फार प्रयत्न करत नाही. आज आपण आकाश निरीक्षण याविषयी बोलणार आहोत. तर मला सुरुवातीला असं सांगा की आकाश म्हणजे नेमकं काय?
आकाश म्हणजे बहुतेकांना माहिती असेलच, या विश्वामध्ये हे प्रचंड एक मोठं विश्व आहे, प्रचंड पोकळी आहे आणि त्याच्यात खूप गोष्टी तरंगतायत, फिरतायत. त्यात आपली वरती आकाशात जे दिसतात तारे तेही असेच तरंगतायत. त्याच्या भोवती कदाचित ग्रहमाला त्यांच्या आहेत सुद्धा, काही सापडल्यात सुद्धा. तशीच आपली सोलर सिस्टीम, सूर्यमाला ही सुद्धा तरंगते आणि आपण पृथ्वीवर राहतोय. त्यामुळे जे काही आपण आपल्या ठिकाणून वरती बघतो, खाली बघितल्यावर जमीन दिसती, वर बघितल्यावर जे काही दिसतं त्याला आकाश म्हणतो. अर्थात दिवसाही आकाश असतं आणि रात्रीही आकाश असतं.
बरोबर.
आणि खगोलशास्त्र म्हटल्यावर सर्वसाधारणपणे समजूत असते की रात्रीच पाहायचंय, पण तसंही नाही, दिवसाही खूप बघण्यासारख्या गोष्टी असतात.
अच्छा.
त्यामुळं वरती जे काही दिसतं ते सगळं आकाश असं म्हणायला हरकत नाही.
अनंत असं जे काही आपल्याला दिसतं ते आकाश आहे. सर, आत्ताच तुम्ही म्हणालात की दिवसाही आकाश बघू शकतो, रात्रीही आकाश बघू शकतो. आपल्याला दिवसा आकाशाचा रंग दिसतो, रात्री बऱ्याचदा आपल्याला काळोखच दिसत असतो आणि मग त्यात चांदण्या दिसत असतात. आकाशाचा रंग नेमका कोणता आहे?
खरं तर आकाशाचा रंग पृथ्वीवरून जो दिसतो तो निळा दिसतो. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, काही पद्धतीने व्यवस्थित जर फोटो काढले तर रात्रीचं आकाश सुद्धा निळं दिसतं, निळं येतं फोटोमध्ये.
अच्छा.
दिवसाचं आपल्याला स्पष्ट दिसतं.
कारण सूर्याकडून आपल्याला सप्तरंग, आपण तानापीही निपाजा आपल्याला सगळं माहिती आहे, शाळेत सुद्धा शिकलेलो असतो. त्या सगळ्याचं मिक्सचर प्रॉपर झाल्यानंतर आपल्याला दिसताना डोळ्याला पांढरा दिसतो प्रकाश.
अच्छा.
पण सूर्याकडून येणारा त्यातला जो निळा रंग आहे तो हवेच्या कणांशी आपटल्यावर विखुरला जातो आणि तो निळा रंग विखुरला गेल्यामुळे आकाश आपल्याला इथून पृथ्वीवरून निळं दिसतं आणि लाल पिवळे हे रंग थेट आपल्यापर्यंत डोळ्यापर्यंत येतात, तसे निळे थेट येत नाहीत, विखुरलेले रंग आपल्याला दिसतात.
बरोबर आहे. मगाशी मी म्हटलं असं की वेगवेगळ्या वेळी आपल्याला वेगवेगळं रूप आकाशाचं बघायला मिळतं. जर कधी आपण सूर्योदयाला बघितलं तर तुम्ही म्हणताय असं कधीतरी लालसर अशी छटा असते किंवा सूर्यास्तालाही तशी वेगळी छटा आपल्याला दिसते त्या आकाशाची. आता आपण म्हणतोय की आकाशाचं निरीक्षण काय करायचं असतं, पण हे निरीक्षण करताना आपल्याला भूगोल, आपली बेसिक माहिती काहीतरी असणं गरजेचं आहे. असंच काहीतरी सांगितलं तर ते समजणार नाही. तर नेमकी काय बेसिक माहिती आपल्याला हवी?
खरं तर हे आकाशदर्शन हे कदाचित एकूण शास्त्रांमध्ये सगळ्यात पहिलं शास्त्र म्हणता येऊ शकेल. आदिमानव सुद्धा होता त्यावेळी पूर्ण अंधार होता, दिवे नव्हते विजेचे, काहीच नव्हतं. त्यावेळी त्याला आकाश दिसत होतं. नक्की तो उत्सुकतेनं आकाशाकडे बघितल्यावर हे ठिपके कसले आहेत असं बघत होता नक्कीच.
त्यालाही
हे प्रश्न कदाचित हळूहळू पडायला लागले, एक एक पडायला लागले. त्यामुळं आदिमानवाच्या स्टेजला सुद्धा आपण निरीक्षण करू शकतो. म्हणजे बेसिक तसं खरं तर काहीच माहिती असायची गरज नसते.
बरोबर.
सर्वसाधारण आपण निरीक्षण करायला लागलो की बऱ्याच गोष्टी उलगडायला लागतात की काही तारे फिरतायत, काही तारे हलतायत, उगवतायत, मावळतायत, काही तारे मात्र उगवतही नाहीत आणि मावळतही नाहीत. खरं तर तसे काही तारे आहेत. एक तारा असा आहे आत्ता पृथ्वीवरनं जो पाहतो, ध्रुव तारा म्हणतो, तो आकाशात हलतानाही दिसत नाही आपल्याला.
बरोबर.
त्यामुळं बेसिकली आपल्याला काहीच माहिती असायला पाहिजे असं नाही, पण थोडं आणखीन जाणून घ्यायचं असलं तर पहिली मूळ गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे की दिशा, की उत्तर दिशा कुठली, पूर्व कुठली, पश्चिम कुठली, दक्षिण कुठली. आणि ते ओळखणं काही फार मोठं आहे असं, काही अवघड आहे असं नाही. आपल्या भारतामध्ये तरी कमीत कमी पूर्वेला सूर्य उगवतो आणि पश्चिमेला मावळतो, सगळीकडेच तसं होतं अर्थात.
<laughs>
पण उत्तरेला गेलो आपण तर काही ठिकाणी सूर्य मावळतही नाही काही काही काळामध्ये. त्यामुळे तिथलं ठिकाण, म्हणून मी म्हटलं की या इथं पूर्वेला उगवतो, पूर्वेला मावळतो. अगदी उत्तर ध्रुवाच्या भागात गेलं तर थोडं चित्र निराळ आहे, त्यामुळे या दोन गोष्टी मुळात माहीत असल्या की दिशा आणि उत्सुकता एवढ्या दोनच गोष्टी आवश्यक असतात हे आकाश निरीक्षणासाठी.
वेगळं. <laughs> मला आता असं सांगा की नेमकं काय बघावं आकाश निरीक्षण करताना, नेमकं काय बघावं?
आकाशात खरं तर बघण्यासारख्या खूप गोष्टी आहेत.
खूप गोष्टी आहेत.
दिवसा आपण सूर्य बघतो. खरं तर दिवसा पूर्ण दुपारी आपल्याला सूर्याकडे बघता येत नाही, डोळे आपणच मिटले जातात, रिफ्लेक्स ॲक्शन असते. पण सूर्य उगवताना आणि मावळताना तुम्ही पृथ्वीभोवती वातावरण जवळजवळ 200-250 किलोमीटर उंचीपर्यंत वातावरण आहे आणि त्या वातावरणाचा थोडासा जर विचार केला तर डोक्यावरनं थेट सूर्याकडनं प्रकाश येतो त्यावेळी ते 200-250 किलोमीटर एवढाच भाग असतो.
पण पूर्वेला आणि पश्चिमेला जेव्हा मावळतो त्यावेळी मात्र त्या वातावरणाची इफेक्टिव्ह जाडी वाढल्यासारखी असते, कारण सर्कलमधला आणखीन आर्क वगैरे येत आणि त्यामुळे ते तांबूसपणा जास्त दिसायला लागतो.
बरोबर.
पण तरी जरी सूर्य दिसत नसला किंवा सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्योदयाच्या वेळी दिसत असला तरी आणखीन एक सूर्याचं आपण नक्की निरीक्षण करू शकतो की दर 15 दिवसांनी ठराविक ठिकाणी उभं राहायचं, आपल्या जिथून सूर्यास्त सूर्योदय दिसेल अशा ठराविक ठिकाणी उभं राहायचं आणि सूर्योदय कुठं झाला आणि सूर्यास्त कुठं झाला एवढं फक्त निरीक्षण केलं तरी तुमच्या लक्षात येईल की वर्षभरात तो एकेच ठिकाणी नाही उगवत, थोड्या थोड्या दिवसांनी त्याची जागा बदलत असते.
बरोबर.
आज आणि उद्यामध्ये सुद्धा जागा बदलती, पण ती लगेच लक्षात येणार नाही, म्हणून मी 15-15 दिवसांनी म्हटलं. हे बेसिक एक निरीक्षण आहे सूर्याबद्दलचं.
अच्छा.
दुसरं निरीक्षण आहे ते म्हणजे चंद्राचं. चंद्र महिन्याभरात तुम्ही केव्हाही बघू शकता. रोज रात्री चंद्र जर बघितला आणि त्याच्या मागचे तारे कोणते आहेत याचं जर निरीक्षण केलं तर तुमच्या सहज लक्षात येईल की चंद्र रोज जागा बदलतोय. म्हणजे खरं तर तासा तासाला बदलतो, पण रोज बघायला लागलो तर त्याची उगवण्याची वेळही निराळी असती, मावळण्याची वेळही निराळी असती आणि ताऱ्यांच्या पार्श्वभूमीवर त्याची जागाही बदललेली असते. ही बेसिक निरीक्षण आपण करू शकतो. याच्याशिवाय आकाशात खूप साऱ्या काही गोष्टी आहेत.
<laughs>
तारे आहेत. हे सगळे तारे आपल्या कुटुंबातले मेंबर आहेत. कुटुंब अशा अर्थाने की गॅलेक्सी किंवा दीर्घिका म्हणतात. आपली एक दीर्घिका आहे ज्याला मिल्की वे म्हणतात. ती अंधाऱ्या जागी गेलो तर आपल्याला दिसूही शकते डोळ्याला. त्या मिल्की वे मधले सगळे तारे आहेत आणि हे तारे आपल्या मिल्की वे मध्ये कोट्यावधी तारे आहेत आणि अशा कोट्यावधी दीर्घिका किंवा गॅलेक्सी एकूण अवकाशामध्ये, एकूण विश्वामध्ये आहेत. त्या पलीकडच्या दीर्घिका आपल्याला नुसत्या डोळ्यांनी दिसत नाहीत.
अच्छा.
त्यातली एक मात्र दिसू शकते, फक्त एकच देवयानी म्हणून दीर्घिका आहे, ती नुसत्या डोळ्यांनी सुद्धा अंधाऱ्या जागी गेलं तर दिसू शकते.
बरोबर.
पण बाकी कुठल्याही गॅलेक्सी आपल्याला दिसू शकत नाहीत. अशा खूप गोष्टी आहेत.
आत्ताच तुम्ही असं म्हणालात की तारे, ग्रह, चंद्र. चंद्राची तर तुम्ही सांगितलं की जागा रोजच्या रोज किंवा तासा तासालाच बदलत असते, पण तारे आणि ग्रह यांची जागा तीच असते का तीही बदलत असते?
एकूण शास्त्र म्हणून म्हटलं तर सगळ्यांचीच जागा सारखी बदलत असते. ताऱ्यांची जागा रोज बदलत असते, क्षणाक्षणाला बदलत असते. पण तारे इतके लांब आहेत आपल्यापासून की सगळ्यात जवळचा तारा सूर्य हा सोडला तर त्याच्यानंतरचा तारा इतक्या अंतरावर आहे की त्याचा प्रकाश त्याच्यापासून इथं यायला साधारण 4.25 वर्ष लागतात.
बरं.
आणि प्रकाशाचा वेग सेकंदाला 3 लाख किलोमीटर आहे. म्हणजे आता तुम्ही गणित करा, ह्या खूप खूप शून्य द्यायला लागतील.
<laughs>
इतक्या लांब असल्यामुळे त्याची हालचाल आपल्याला आपल्या डोळ्याला कळत नाही, पण इन्स्ट्रुमेंटनी आजकाल मोजता येऊ शकते. त्यामुळे डोळ्याला आपल्याला ताऱ्यांची जागा बदललेली दिसत नाही. आपल्या पूर्ण आयुष्यात अगदी 100 वर्ष जरी आपण जगलो तरी 100 वर्षात चित्र बदललेलं आपल्याला दिसू शकत नाही. जी काही नक्षत्र म्हणून चित्र इमॅजिन केलेली आहेत ती आपल्या आयुष्यामध्ये तशीच्या तशी दिसत असतात.
पण आजकाल आता सॉफ्टवेअर बरीच निघाले, त्यामुळे 5000 वर्षापूर्वी चित्र कसं असेल आणि त्या याच्यात प्रत्येक ताऱ्याची कुठल्या दिशेनं किती गती आहे हे सगळं घातलेलं असतं. त्यामुळे 5000 वर्षापूर्वी चित्र कसं होतं, 10,000 वर्षानंतरचं किती कसं चित्र असेल हे आपण बघू शकतो. आणि ती बघितलं तर मात्र ही चित्र बदललेली आपल्याला कळू शकतात.
अच्छा, म्हणजे यांच्या जागा काही ठरलेल्या नाहीयेत. त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं की रोजच्या रोज तुम्हाला वेगळं आकाश दिसू शकतं आणि त्यातनं वेगळं काहीतरी मिळू शकतं.
पण मगाशी तुम्ही विचारलं त्याप्रमाणे ग्रहांच्या जागा मात्र बदललेल्या दिसतात, कारण ग्रह त्या मानाने खूपच जवळ आहेत. म्हणजे अगदी सगळ्यात लांबचा ग्रह म्हटलं नेपच्यून तरी सुद्धा त्याचा प्रकाश इथे यायला काही तास लागतात फक्त. सगळ्यात जवळचा जो ग्रह आहे सगळ्यात जवळ आलेला असताना त्यातही लांब जवळ येत असतात ते सुद्धा. शुक्र सगळ्यात जवळचा आहे, त्याच्यापासून येणारा प्रकाश काही मिनिटामध्ये आपल्याकडे येतो. सूर्याचा प्रकाश 8.3 मिनिटात आपल्यापर्यंत पोहोचतो. हे सगळे जवळ असल्यामुळे त्यांच्या हालचाली मात्र आपल्याला व्यवस्थित दिसू शकतात. अंतराप्रमाणे थोडं प्रत्येकाची गती निरनिराळी असते. नेपच्यून जरा स्लो फिरताना दिसतो, गुरु एकूण आकाशात काही वर्षे लागतात, शनीला एकूण आकाशात सगळीकडे पूर्ण आकाश हिंडलेलं कळायला म्हणजे बॅकग्राऊंड त्याची बदललेली कळायला जवळजवळ 30 एक वर्ष लागतात.
बापरे.
पण जवळचे जे आहेत बुध, शुक्र, मंगळ यांच्या जागा मात्र भरभर हललेल्या आपल्याला कळू शकतात, दिसू शकतात.
सर, आता तुम्ही ताऱ्यांची, ग्रहांची, जवळजवळ सगळ्याच गोष्टींची जागा बदलते हे सांगितलं, पण नेमक्या कोणत्या गोष्टी बदलत असतात आकाशात?
खरं तर आत्ता सांगितलं त्याप्रमाणे ताऱ्यांच्या जागा काही बदलत नाहीत, पण त्यांनाही एक आयुष्य असतं. त्यामुळं काही बदल आपल्याला दिसतात ते म्हणजे नुसत्या डोळ्यांनी कळणं अवघड असतं. सगळं आकाश पाठ असलं तर कळू शकतं.
<laughs>
काही तारे त्यांचं आयुष्य संपतं त्यावेळी त्याचा स्फोट होतो. मग तो स्फोट झाला की तो तारा अचानक नाहीसा होतो आणि त्या तिथं काहीतरी विखुरलेलं काहीतरी दिसायला लागतं.
बरोबर.
काही गोष्टी पटापटा बदललेल्या दिसत नाहीत, पण ग्रहांच्या जागा मात्र पटापटा बदललेल्या दिसू शकतात. आणखी एक मोठा बदल आपल्याला दिसू शकतो, त्याला गणित काही नाही. अचानक आपल्याला आकाशात कॉमेट किंवा धूमकेतू दिसायला लागतात. हा एक निराळा बदल असतो. सध्या आकाशात साधारणपणे 3 धूमकेतू दिसत आहेत. नुसत्या डोळ्यांनी तितके स्पष्ट दिसत आहेत असं नाही म्हणता येणार. आणखीन एक गोष्ट बदलणारी म्हणजे वर्षभरात केव्हाही जरी रोज तुम्ही आकाशात रात्री विशेषतः चंद्र नसताना पाहत बसलात आकाशात तर उल्का पडताना दिसतात.
अच्छा.
त्या उल्कांच्याही काही ठराविक तारखा असतात की ज्या तारखांना उल्का वर्षाव होतो. पण काही ठराविक तारखांना पडणाऱ्या उल्का ज्या असतात त्यांचं एक ठराविक नातं आहे त्याचं. 17 नोव्हेंबरला एक लिओनिड म्हणून असतो, तो दर 33 वर्षांनी सर्वसाधारणपणे मोठा होतो, पण तोही बघायला हरकत नाही. साधारण 15 डिसेंबरच्या आसपास आणखीन एक जेमिनिड म्हणून पडतो, तो तर दरवर्षी जवळजवळ पडतो. चंद्र आकाशात नसला तर नक्की तासाभरात 100 एक उल्का दिसू शकतात तुम्हाला.
अच्छा.
हा आणखीन एक दिसणारा बदल आहे. आणखी एक दिसणारा मोठा बदल मगाशी बोलताना खरं तर चंद्राच्या वेळीच सांगायला हरकत नव्हती. चंद्र रोज तुम्ही जागा बदलली एवढंच नुसतं नाही होत, तर त्याची कोरही लहान मोठी होती, हे तुम्ही पाहून माहिती आहे सगळ्यांना.
बरोबर, हो ना.
जे काही वेळा अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी बघायचा प्रयत्न केला तर काही वेळा चंद्र दिसतच नाही.
दिसतच नाही.
पण आणखीन एक दिवसानंतर द्वितीयेच्या दिवशी बघितलं तर मात्र चंद्रकोर आपल्याला साधारणपणे पश्चिमेला आकाशात अंधार होता होता दिसती.
हो.
पुढच्या दिवशी तृतीयाला ती आणखीन थोडीशी वर येते, आणखीन थोडी मोठी झालेली असती. त्याचवेळी तृतीया चतुर्थीपर्यंत त्याच्या कोरीच्या आतल्या बाजूला उरलेला जो काळा भाग असतो तोही आपल्याला डोळ्याला दिसतो. ज्यांनी अनुभवला नसेल त्यांनी जरूर अनुभवा. तर तो एक बघण्यासारखी गोष्ट असते की पांढऱ्या कोरीच्या आतल्या बाजूला काळा एक भाग नुसत्या डोळ्याने दिसतो. आता पांढरा प्रकाशाचा भाग कोर जसजशी मोठी व्हायला लागते तस तसं आतला काळा भाग दिसणं अवघड व्हायला लागतं, डोळ्यांना नुसता कळत नाही. हा आणखीन एक बदल आपल्याला जरूर पाहता
म्हणजे तुम्ही आता म्हणालात तसं की चंद्राचे हे बदल तसे सर्वश्रुत आहेत की आपल्याला माहिती आहे तो कमी होत जातो आणि वाढत जातो. पण हे तुम्ही म्हणालात हे जरा आपण अभ्यासपूर्ण नाही बघत की हां ठीक आहे आता अमावस्येनंतर आहे तर तो असाच दिसेल असं म्हणतो. आता तुम्ही अमावस्येचा उल्लेख केला तर अमावस्या आणि पौर्णिमा याचा काय परिणाम होतो म्हणजे जेव्हा आपण आकाशात बघतो त्यासाठी?
एक तर अमावस्येच्या दिवशी चंद्र दिसतच नाही.
बरोबर.
आणि पौर्णिमेच्या दिवशी पूर्ण रात्र चंद्र दिसतो.
बरोबर.
म्हणजे एका बाजूला पश्चिमेला आपल्याला सूर्य मावळताना दिसतो आणि साधारण त्याच वेळी आपल्याला पूर्वेला चंद्र उगवायला लागलेला दिसतो.
बरोबर.
हा एक अमावस्या पौर्णिमेला दिसणारा मोठा भाग आहे. आता याचा चंद्राचा एकूण परिणाम आपल्या जीवनावर होतो का हा एक थोडासा अभ्यासाचा विषय आहे.
बरोबर.
पण तुम्ही विशेषतः तुम्ही आता रत्नागिरीत राहताय त्यामुळे तुम्ही रत्नागिरीत एक परिणाम नक्की बघू शकता. समुद्राच्या कडेला दर संध्याकाळी जायचं आणि पाण्याची पातळी काय बघायचं. तिथीप्रमाणे भरती ओहोटीच्या वेळा बदलत असतात.
बरोबर.
कारण चंद्र हा त्याच्या ग्रॅव्हिटीमुळे पाण्याला खेचून घेतो आणि त्यामुळं पाणी काही वेळा वर असतं, भरती असती, ओहोटी होती त्यावेळी पाणी मागं जातं. काही वेळा अमावस्येच्या दिवशी चंद्र आणि सूर्य हे एकाच बाजूला असतात. अमावस्या याचा अर्थ चंद्र पृथ्वीभोवती फिरताना सूर्य आणि पृथ्वी याच्यामध्ये येतो चंद्र, त्यामुळे तो दिसेनासा होतो, दिसत नाही कारण सूर्याच्या प्रकाशामुळे दिसत नाही आणि तो मध्ये असल्यामुळे सूर्याच्या एकूण ग्लेअरमुळे डोळे दिपलेले असतात त्यामुळे. आणि दुसरा भाग म्हणजे अमावस्येच्या वेळी चंद्राचा प्रकाशलेला भाग सूर्याच्या बाजूला असतो आणि आपण पृथ्वीकडून अंधारलेला भाग बघत असतो, त्यामुळे तोही दिसत पण पौर्णिमेच्या दिवशी बरोबर उलट असतं.
काळा दिसतो तो.
सूर्य एका बाजूला पृथ्वीमध्ये आणि उलट्या बाजूला चंद्र असतो फिरता फिरता त्याच्या ऑर्बिटमध्ये फिरताना, त्यामुळे आपल्याला चंद्र दिसत राहतो आणि तो बरोबर अपोजिट साईडला असल्यामुळं जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळी चंद्र उगवायला लागतो. आणि आणखीन एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या रात्री चंद्र ज्या भागात असतो त्या भागाच्या नक्षत्राचं नाव आपल्या महिन्याला दिलेलं असतं. म्हणजे चैत्र महिना हे पौर्णिमेच्या रात्री रात्रभर चंद्र जसा आकाशात असतो त्यावेळी त्याचवेळी चित्रा नावाचं जे नक्षत्र आहे, चित्रा नावाचा एक तारा जो आहे त्यातला मुख्य, तो साधारण चंद्राच्या आसपास असतो, त्यामुळे तोही रात्रभर दिसत असतो.
बरं
विशाखा पुढचं एक नक्षत्र, साधारणपणे 2.5 नक्षत्र पुढे गेल्यानंतरचं नक्षत्र.
अच्छा. <laughs> वैशाख. हं, हं.
पुढच्या महिन्यात चंद्र पौर्णिमेच्या दिवशी त्याच्याजवळ असतो, त्यामुळे पूर्ण रात्रभर विशाखा नक्षत्र दिसत असतं.
हं. हं, हं.
अशी ही चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ वगैरे ही जी 12 नावं दिली आहेत आपल्या आपल्या भारतीय पद्धतीत, ती नावांचं मूळ हे असं आहे.
अच्छा. हं, हं, हं. अच्छा. सर, आता आपण चंद्राबद्दलच बोलतोय, तर कधी-कधी ब्लड किंवा ब्लू मून दिसतो अशी बातमी येते आणि मग आपल्याला पण उत्सुकता असते, तर ते नेमकं कारण काय आहे आणि खरंच असा दिसतो का?
आता त्यातलं ब्लू मून ही कन्सेप्ट अशी आहे की ब्लू मून म्हणताना निळ्या रंगाचा वगैरे दिसत नसतो, तो आपल्याला दिसतो तसाच चंद्र दिसत असतो.
<laughs> अच्छा.
फक्त once in a blue moon या नावाची एक इंग्लिशमध्ये म्हण आहे की क्वचित घडणारी घटना एखादी.
बर.
आता 2 पौर्णिमेमधले जर दिवस मोजलेत तुम्ही, 29.3 दिवस असतात.
हं. हं.
त्यामुळं जर 1 तारखेला पौर्णिमा आली महिन्याच्या, इंग्लिश महिन्याच्या 1 तारखेला पौर्णिमा आली, तर 29 दिवसांनी म्हणजे 30 तारखेला परत दुसरी पौर्णिमा येते.
हं. हं.
म्हणजे त्या इंग्लिश महिन्यामध्ये दुसरी पौर्णिमा येते.
बरं.
2 तारखेला जरी आलं तरी 31 महिना असला तर 31 तारखेला येते.
बरोबर.
त्यामुळं असे काही वेळा घडतं, कारण 365 दिवसाचं इंग्लिश कॅलेंडर आहे आणि हे 29 दिवसाचं. त्यामुळं हे गणित बघितलं तर पौर्णिमेचे तारखा बदलत असतात.
हं.
आणि असं जर घडलं की 1 तारखेला किंवा 2 तारखेला पहिली पौर्णिमा आली आणि त्याच इंग्लिश महिन्यामध्ये दुसरी पौर्णिमा आली तर त्याला ब्ल्यू मून म्हणतात.
अच्छा. ओ.
त्यामुळं त्या दिवशी रंग वगैरे काही बदलत नसतो.
काही बदलत नाही.
तो एक ऐकीव आणि कित्येकांची अशी गैरसमजूत असते की त्या दिवशी निळा चंद्र दिसतो वगैरे, निळा दिसत नाही.
<laughs>
पण ब्लड मून ही कन्सेप्ट थोडीशी निराळी आहे.
अच्छा.
ज्या दिवशी चंद्रग्रहण असतं त्यावेळी पृथ्वी ही सूर्य आणि चंद्राच्या मध्ये असती आणि त्या दिवशी खरं तर पौर्णिमा असती, परंतु जेव्हा तो सावलीतून जातो आणि तो चंद्र जाताना तो खरं तर पृथ्वीच्या सावलीमध्ये गेल्यामुळं पूर्ण नाहीसा व्हायला पाहिजे, पण तसा सहसा होत नाही.
हं. अच्छा. हं. हं. हं.
आपल्या पृथ्वीच्या वातावरणामधनं सूर्याचे लाल रंगाचे किरण हे वाकून चंद्रापर्यंत पोचतात पुन्हा.
बरं.
त्यामुळं जो अगदी पूर्ण सावलीत काळा चंद्र असतो त्याच्यावर लाल रंगाचे किरण सूर्याचे पोचतात आणि त्यामुळे तो लालसर दिसतो, त्यामुळे त्याला ब्लड मून म्हणतात.
हं, हं. ब्लड मूनच. अच्छा.
पण काही वेळा तोही दिसत नाही. क्वचित माझ्या आयुष्यात मी एकदा असं पाहिलंय की चंद्र पूर्ण नाहीसा झाला होता, कारण पृथ्वीवर त्याच वेळी ज्वालामुखी काही फुटलेले होते आणि ज्वालामुखी फुटलेले असले जास्त तर त्याचा धुराळा, धूळ, गॅसेस वगैरे पृथ्वीवर आपल्याला जरी जाणवले नाहीत तरी पृथ्वीच्या वातावरणात असतात आणि त्यामुळं हा जो वळून जो चंद्रापर्यंत पोचणारा, नेहमी पोचणारा एक लालसर रंगाचा प्रकाश असतो तो चंद्रापर्यंत पोचत नाही आणि तो न पोचल्यामुळं चंद्र पूर्णपणे गायब झालेला दिसतो.
हं, हं. हं. हो. हं. खूप असतात. हं. हं, हं, हं. अच्छा.
असंही घडू शकतं, क्वचित केव्हा तरी घडू शकतं.
अच्छा, अच्छा. म्हणजे फक्त त्याच्यावर परिणाम होतो त्यामुळे ते असं म्हटलं जातं की ब्लड मून किंवा ब्लू मून. आत्ताच तुम्ही असं म्हणालात म्हणताना की ग्रहण ग्रहण असलं की असं होतं, तर ग्रहण म्हणजे काय?
ग्रहण खरं तर हा एक पूर्ण निराळाच व्याख्यानाचा विषय आहे.
<laughs>
ग्रहणं आपल्या इथनंच दिसतात ती दोन प्रकारची मुख्यतः दिसतात. खरं तर तीन प्रकारची, तिसरं सांगेन मी.
हां.
एक सूर्यग्रहण, त्यातही दोन तीन प्रकार असतात. एक तर खंडग्रास, खग्रास आणि कंकणाकृती.
कंकणाकृती.
हे आत्ताच जो चंद्रग्रहणाचा मगाशी उल्लेख करताना मी सांगितलं की तिन्ही एका रेषेत येणे, ते दर प्रत्येक अमावास्येला किंवा पौर्णिमेला अशा घटना घडत नाहीत एका रेषेत आलं असं.
बरोबर.
काही ठराविक त्याचं कारण परत आत्ता मी सांगत बसत नाही.
चालेल.
ज्या दिवशी हे तिन्ही एका रेषेत येतात आणि अमावास्येची रात्र असते आणि त्यावेळी एका रेषेत येतात, त्यावेळी एका बाजूला सूर्य, मध्ये चंद्र आणि एका बाजूला आपली पृथ्वी.
हं.
त्यामुळे चंद्राची सावली पृथ्वीवर पडती आणि ती सावली जेवढ्या भागात पडली, आता पृथ्वी खूप मोठी आहे, 12,000 किलोमीटर डायमीटरची पृथ्वी आहे, पण चंद्राची सावली साधारणपणे जास्तीत जास्त 240 किलोमीटरची पडते.
हं. हो. हं. अच्छा.
त्यामुळे तेवढ्या भागातच त्या पट्ट्यावर आता ही सावली हलत जाते, कारण चंद्र हलतोय, क्षणाक्षणाला हलतोय, त्यामुळे ती सावली हलत जाते पृथ्वीवर.
हं. बरोबर.
त्या पट्ट्यात जर तुम्ही गेलात तर खग्रास सूर्यग्रहण आपल्याला दिसू शकतं.
बरं.
जर त्या पट्ट्याच्या किंवा पूर्ण सावली पृथ्वीवर पडायच्या सुरुवातीला आपल्याकडनं सावली यायला लागली, त्यावेळी सूर्य थोडा अगदी थोडा झाकला जातो, मग थोड्या वेळानं आणखी झाकला जातो, असं करत करत पूर्णपणे झाकला जातो, म्हणजे चंद्राच्या मागे जातो.
हं. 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 हं.
तर हे एक ग्रहण झालं. दुसरं आत्ता सांगितलं तसं चंद्रग्रहण.
हं.
चंद्रग्रहणाच्या वेळी सूर्य एका बाजूला पृथ्वीमध्ये आणि चंद्र उलट्या बाजूला, त्यामुळे पौर्णिमा असती.
बरोबर.
आणि पृथ्वीची सावली साधारणपणे चंद्राच्या कक्षेच्या अंतरावर, म्हणजे 4 लाख किलोमीटर अंतरावर पृथ्वीची सावली साधारणपणे 9,000 किलोमीटर व्यासाची असते.
हं. हां.
त्याच्यात चंद्र हा 3,500 किलोमीटर डायमीटरचा घुसला की तो अंधारात गेल्यामुळे तो दिसेनासा होतो. ही दोन प्रकारची ग्रहणं. तिसऱ्या प्रकारचं ग्रहण आहे ते म्हणजे चंद्राच्या मागं तारा झाकला जाणे.
बरं.
चंद्र मोठा आहे, त्या मानानं तारे खूप आहेत, पण तरीही चंद्र बरोबर आपल्याला डोळ्याला दिसणारे तारे झाकत सहसा इतका सहजपणे जात नाही.
<laughs> हं.
थोडे फिकट असतात तारे, पण बऱ्याच वेळा बरेच तारे त्याच्या मागं झाकलेले सुद्धा दिसू शकतात.
अच्छा.
पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला नाही कळणार, पण मध्ये अष्टमीच्या वेळी जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की काही तारे त्याच्या मागं झाकले जात आहेत आणि उलट्या बाजूला बाहेर पडतात.
बरं.
त्याला पिधान म्हणतात, या ग्रहणाला पिधान म्हणतात.
हं, हं. हं.
अशी बरीच निरनिराळ्या प्रकारची ग्रहणं आकाशात आहेत.
हं, हं.
काही आकाशात दगड हिंडत असतात अशनी नावाचे, ते कुठल्या तरी ताऱ्याच्या समोर जातात.
हां. हं, हं.
मग त्या ताऱ्याचं सूर्यग्रहणासारखंच तेही एक प्रकारचे सूर्यच आहेत, त्याचं सूर्यग्रहणच म्हणा, त्या ताऱ्याचं ग्रहण होतं, ते आणखीन एक प्रकारचं ग्रहण आहे.
बरोबर. <laughs> बरोबर.
अशी बरीच प्रकारची ग्रहणं आहेत आकाशात.
बरोबर. सर, आत्ताच तुम्ही अशनी असा एक शब्द घेतलात, तर हे अशनी पृथ्वीच्या जवळ येणार आहेत, पृथ्वीला धडकणार आहेत, अशा बातम्या आपण ऐकतो. सत्य आपल्याला फार काही माहीत नसतं. काय आहे नेमकं हे?
अशनी म्हणजे एक प्रकारचे दगडधोंडे अवकाशात हिंडतायत. त्याची कारणं कदाचित एक मंगळ आणि गुरु याच्यामध्ये एक पूर्वी ग्रह होता अशी एक थेरी आहे आणि तो काही कारणांनी फुटला.
हं, हं.
त्याचे जे दगड लहान मोठे जे होते ते अवकाशात हिंडतायत आणि गुरु हा खूप मोठा असल्यामुळे त्याची एक ग्रॅव्हिटी आहे, मुख्यतः त्याच्या भोवती फिरायचा प्रयत्न करतात, सूर्याभोवती फिरायचा प्रयत्न करतात.
हं. हं.
गुरुच्या याच्यामुळे सुद्धा त्याचे कक्षा बदलत असती, सूर्यामुळे कक्षा बदलत असती. हे असे खूप लहान मोठे दगड म्हणजे काही मीटर डायमीटरच्या दगडापासून कित्येक किलोमीटर डायमीटरचे म्हणजे साधारण 200,000 किलोमीटर डायमीटरपर्यंतचे सुद्धा दगड आकाशात हिंडतात आणि त्यातले काही पृथ्वीच्या कक्षेला छेदून जाणारे त्यांच्या कक्षा आहेत.
फिरत असतात. बरं.
पण धडकायचं असलं तर पृथ्वी आपल्या कक्षेत जिथं आहे त्याच वेळी त्याची कक्षा तिथनं त्याच दिवशी छेदून जायला पाहिजे, तर ते धडक शक्य आहे. ही गोष्ट अशक्य नसली तरी फार कित्येक लाखो वर्षात केव्हा तरी घडत असती. पण लहान मोठे दगड मात्र पडत असतात.
अच्छा.
महाराष्ट्रामध्ये लोणार नावाचं एक क्रेटर ऐकून माहिती असेल सगळ्यांना.
हो, हो.
तर लोणार हे सुद्धा साधारणपणे 50,000 किंवा त्याची पूर्वी केव्हा तरी एक मोठा दगड त्या तिथं पडला, साधारण 50 मीटर व्यासाचा वगैरे असावा असा एक अंदाज आहे.
हं, हं. हं, हं.
त्या धडकेमुळे जे की तिथं क्रेटर तयार झाला, खड्डा तयार झाला, तो 4 किलोमीटर व्यासाचा जवळजवळ आणि काही 400 फूट वगैरे खोलीचा असा तो खड्डा तयार झालेला आहे आणि तिथं तळ झालं आहे, कारण तो खड्डा आहे पण त्याला बाहेर जायला कुठं पाण्याला वाट नाही आहे.
हं. मोठं आहे ते सरोवर. हं. चान्स नाही.
पावसाळ्यात जे काही पाणी कडेनं येतं ते सगळं परत त्यात तो एक तलाव, बंदिस्त तलाव तयार झालेला आहे आणि त्यामुळं ते क्षारयुक्त झालं आहे.
तलाव, हो. हं.
तर असं घडू शकतं, म्हणजे अशक्य नाही आहे, पण असं फारच क्वचित घडतं.
हं, हं.
त्यामुळं या बातम्या ज्या असतात त्या तितक्याशा खऱ्या असतात असं नाही, धोका लगेच आहे असं काही नाही, पण तरी नियर अर्थ ऑब्जेक्ट्स नावाचं एक ते लिस्ट काढली गेली की पृथ्वीच्या जवळनं पास होणारे कोण कोण आहेत त्याचं.
बातम्या. <laughs> हां. हं. हं. हं.
पण सर्वसाधारणपणे हे सगळे चंद्राच्या कक्षेच्याही पलीकडून जात असतात.
अच्छा.
त्याच्या म्हणजे 4 लाख किलोमीटरपेक्षा 10 लाख किलोमीटर वगैरे अशा दूरच्या अंतरावरनं ते फिरत असतात.
हं.
आणि क्वचितच जर फार जवळ आला तर नुसत्या डोळ्याला दिसतो, सूर्याचा प्रकाश त्याच्यावर पडल्यामुळं.
अच्छा. हं, हं, हं.
अन्यथा बहुतेक सगळे दगड हे आपल्याला डोळ्याला दिसण्याच्या पलीकडे असतात.
न दिसणारे असतात. हं.
त्यामुळं पण अशनीचाच हा उल्का मगाशी जे उल्लेख केला त्यातले छोटा प्रकार म्हणा, त्याची कारणं निराळी आहेत.
हं.
अर्थात उल्कांचे दगड असतात ते धूमकेतूच्या शेपटीतनं तयार झालेले असतात. पुन्हा धूमकेतू हा एक आणखीन निराळा व्याख्यानाचा विषय आहे.
बरं. आणखीन वेगळा विषय. <laughs> हं.
तर ते छोटे छोटे दगड असतात, ते अशनी नाही म्हणता येणार, ते मात्र आकाशात पडताना आपल्याला दिसू शकतात.
दिसू शकतात.
आणि त्यातले काही मोठे तरी त्यातलेही मोठे असू शकतात, ते पृथ्वीपर्यंत येऊ शकतात.
हं, हं, हं. हं.
अशा घटना आपल्या इथं भारतात फारशा ऐकिवात नाहीत, पण खूप अशनी आहेत. जवळजवळ आत्ता लिस्टेड अशनी, ज्याला इंग्लिशमध्ये ॲस्ट्रॉइड म्हणतात, लिस्टेड जवळजवळ 6 लाख अशनी माहिती आहेत अवकाशात हिंडणारे, की ज्यांच्या कक्षा माहिती आहेत, कुठून किती लांबून फिरतो, पृथ्वीच्या किती जवळ येऊ शकतो, कुठनं हिंडतोय, हे सगळं माहिती असलेले जवळजवळ 6 लाख अभ्यासातनं सापडलेले आहेत आणि ते अखंड नवीन नवीन सापडत असतात.
हं, हं. बापरे! हं. हं. अच्छा. हं, हं, हं. म्हणजे ते थोडक्यात या सगळ्याचा एक भाग आहे. त्याची बातमी करणं किंवा त्याच्याकडे वेगळं बघणं असं काही म्हणजे निरीक्षण तुम्ही म्हणताय असं काही त्याचं होऊ शकत नाही. ते फिरतच असतात असे.
ते फिरत असतात, त्याचं निरीक्षणही करता येतं. मी करत असतो त्याचं निरीक्षण, पण त्याला स्पेसिफिक इन्स्ट्रुमेंट्स लागतात, व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे करून त्याचं निरीक्षण करता येतं. पण असं नुसत्या डोळ्यांनी किंवा नुसत्या दुर्बिणीने सुद्धा ते सापडू शकत नाही तसे.
बरोबर.
अगदीच जवळ न गेला एखादा तर दिसला तर दिसू शकतो, त्याच्यापेक्षा सहसा नाही दिसत.
बरोबर बरोबर. सर, आता ही नक्षत्र म्हणजे काय?
नक्षत्र म्हणजे अवकाशात माणसाने कल्पना करून चित्र जी कल्पना केली की हे अमकं अमकं, त्यातली काही नक्षत्र चांगली तुम्ही बघितलीत तरी तुमच्या लक्षात येतं की कुठलाही जगातला माणूस विचार केला तर तसंच दिसेल त्याला. उदाहरणार्थ वृश्चिक. वृश्चिक रास म्हटली जाते कारण त्याच्यात नक्षत्र 3-4 नक्षत्र आहेत. अनुराधा, ज्येष्ठा, मूळ अशी 3 नक्षत्राचं मिळून ती एक रास तयार होती. ती वृश्चिक रास जी आहे ते कुठेही जगातला माणूस कोणीही बघितलं तरी त्याच्या लगेच लक्षात येईल, ज्यांनी विंचू बघितलाय त्याच्या लक्षात येईल की हा आकार विंचवासारखा आहे. सिंह रास अशीच आहे की थोडंसं सांगावं लागतं, सिंहाचं इतकं स्पष्ट नाही आहे, पण काही तारे दाखवले तुम्हाला, नक्षत्र दाखवली मघापासून पूर्वा उत्तरा फाल्गुनीपर्यंत, तर कल्पना केली तर सिंह बसलाय असं त्या तिथं दिसू शकतं.
अच्छा.
काही नक्षत्र अशी आहेत किंवा मृग नक्षत्रासारखी गोष्ट. आता मृग नक्षत्र भारतातनं दिसताना डोक्यावर दिसतं, अगदी उत्तरेला गेलं तर दिसत नाही, आपल्याला साधारण डोक्यावर दिसतं, त्यामुळे आपण खालच्या बाजूने बघतोय. जसजसं आपण उत्तरेला जाऊ तसं तसं ते नक्षत्र सगळ्याच्या सगळं वरच्या पाश्चात्य लोकांना दक्षिणेकडे सरकलेलं दिसतं आणि मग ते उभं दिसतं. त्यामुळं या नक्षत्रात मात्र आपण मृगाची कल्पना केली की 4 तारे 4 पाय आहेत, मग त्याच्यामध्ये 3 एका सरळ रेषेत 3 तारे आहेत, त्याच्या रेषेत आणखीन एक लांब खूप आकाशातला सगळ्यात तेजस्वी तारा व्याध आहे. मग तो आपण आपल्याला कल्पना करता आली आपल्या इथल्या भारतीय उपखंडातल्या लोकांना की डोक्यावर दिसत असल्यामुळे ते 4 पाय हरणाचे पाय आहेत, पुढे एक त्रिकोणी छोटासा आकार आहे, ते डोकं आहे, ते 3 म्हणजे बाण आहे, व्याधाने मारलेला तो बाण आहे, अशी कल्पना.
अच्छा. <laughs>
मग मागच्या बाजूला एक शेपूटसं आहे, अशी आपल्याला कल्पना करता आली. पण पाश्चात्यांना मात्र ते उभं दिसत असल्यामुळे दक्षिणेच्या आकाशात त्यांनी ते हरणाचं डोकं म्हणजे माणसाचं डोकं, एका बाजूचे त्या डोक्याच्या बाजूचे 2 तारे हे त्याचे खांदे, खांद्याचे 2 तारे, खालच्या बाजूला जे 2 तारे दिसत आहेत तिथपर्यंत बॉडी, मग त्याच्या खाली पाय, मग त्याच्या कडेनं काही दोन्ही खांद्याचे तिथनं 2 हात, त्याच्या हातात तलवार आणि ढाल, अशी कल्पना केली.
<laughs> म्हणजे
त्यामुळे प्रत्येक ठिकाणून कसं चित्र दिसतंय त्याप्रमाणे त्या त्या भागातल्या लोकांनी कल्पना केल्या. प्रत्यक्ष त्या नक्षत्रातले ते तारे एकमेकांच्या जवळ असतील याची काही खात्री नाही.
बरोबर आहे.
ते प्रचंड अंतरावर कुठेतरी एकमेकांपासून सुद्धा प्रचंड अंतरावर कुठेतरी आहेत. म्हणजे त्या 2 ताऱ्यांच्या मध्ये कदाचित प्रकाश वर्ष इतकं अंतर असू शकतं, पण आपल्याला आपण एका ठिकाणून बघतो आणि आकाशाच्या एकूण काल्पनिक गोलावरती आपल्याला ती तारे चिकटवल्यासारखे दिसतात, कारण आपल्याला डेप्थ कळू शकत नाही. आपल्याला 2 डोळ्यांनी काही ठराविक अंतरापर्यंतची गावातली डेप्थ कळू शकते, त्यामुळे त्यांचा एकमेकांशी काही संबंध नाही.
काल्पनिक चित्र आहेत सगळी.
जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल?
जाता जाता एकतर आकाश गमवू नका. गमवू नका म्हणताना त्याचा अर्थ लाईट पोल्युशन खूप झालंय आपल्या इथं, लाईट पोल्युशन करू नका. आणि हा एक मोठा आनंद असतो आकाश बघणं, आणि तर हे चुकवू नका.
बघा आकाश बघा
बघा आणि ओळखायला शिका.
खरंय.
ॲप्स आहेत आता, ॲपचं नाव स्टेलेरियम म्हणून एक ॲप आहे, स्काय मॅप म्हणून ॲप आहे. ही ॲप्स तुम्ही मोबाईलवरती हे करू शकता आणि ती जर प्रॉपरली लोड केली तर तुम्ही आकाशाकडे नुसता मोबाईल वरती केला की समोर काय आहे हे ते ॲपमधनं कळू शकतं.
बरोबर. तेव्हा श्रोते हो, सरांनी आकाश निरीक्षण कसं करावं, काय करावं आणि काय बघावं या सगळ्याची आपल्याला खूप सखोल माहिती दिली. सर, तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना इतकी उपयुक्त माहिती दिलीत त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
मला ही संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. धन्यवाद.